म्हणजे शिवसेनेचे सगळे प्रमुख नेते महाराष्ट्रात फिरतायत, ते येणाऱ्या आगामी महानगरपालिका निवडणुकांची तयारी करण्यासाठी. जळगावला होतो, आता धुळ्यात पोचलो आणि धुळ्यात पोचल्यावरती बाहेर आल्यावरती पहिले मी आमच्या लोकांना विचारलं की अनिल अण्णा गोटे यांनी ज्या खोलीवर धाड घातली, 102 नंबरची खोली, ती खोली कुठे आहे? कारण 102 नंबरची खोली सध्या भारतामध्ये फार गाजते आहे. 102 नंबर के कमरे में क्या हुआ, वो किसका माल था और आगे क्या हो गया, असं मला दिल्लीतून विचारतात की अनिल अण्णा गोटे क्या है चीज? बोला, आप सबको मालूम है अनिल अण्णा गोटे क्या चीज है. 102 नंबरच्या खोलीवरती मला वाटतं कोणीतरी एक सिनेमाही काढावा लागेल, रहस्यपट. धुळं सध्या प्रकाशात आहे ते अशा विचित्र.
येथे भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांची टॉपलाईन हॉटेलमध्ये अगोदर थांबली, त्यानंतर हा प्रकार झाला. काय सांगायचं?
नाही, याच्यात मी बोलण्यापेक्षा अण्णा बोलतील, कारण असं आहे की मला अधिक डिटेल्स त्यांच्याकडे आहे.
शासकीय दौरा होता आणि शासकीय दौरा असताना त्यांनी
शासकीय दौऱ्यामध्ये काही पथ्य आणि काही नियम आहेत आणि शासनाने अशा दौऱ्यांसंदर्भातल्या काही आचारसंहिता ठेवलेल्या आहेत. आमदारांनी प्रवास कसा करावा, कुठे उतरायचं, काय खायचं, कोणाकडे जायचं, कोणाचा पाहुणचार घ्यायचा, या संदर्भात काही आचारसंहिता मी गेले 25
महाविकास आघाडी फक्त शिवसेना सोडल्यानंतर कुठल्याही पक्षाने या संदर्भात कुठली भूमिका घेतलेली नाही. आपण कसं पाहताय?
बघा, घेणं गरजेचं आहे. आपण जेव्हा राज्य सरकारच्या भ्रष्टाचाराविरुद्ध सातत्याने विधिमंडळात आवाज उठवतो, बाहेर बोलतो, तेव्हा या राज्यातलं अत्यंत दळभद्री प्रकरण समोर आलं भ्रष्टाचाराचं, लाचखोरीचं. त्याच्यावर जर विरोधी पक्षाचे नेते बोलणार नसतील तर त्यांनी मग सरळ स्वतःला सरकारमध्ये विलीन झाल्याचे जाहीर करावं.
या संदर्भात आपली कोणाशी चर्चा?
साहेब, गायमुख भाईंदर प्रकल्पासाठी MMRDA ला नव्याने निविदा
स्थानिक पातळीवरती महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांमधून नाराजी व्यक्त झाली.
मला असं वाटत नाही.
साहेब,
संजय शिरसाटांच्या मुलाच्या संदर्भात आता 5 पार्टनर होते असं म्हटले गेलं.
हा?
संजय शिरसाटांचे जे मुलगा आहे सिद्धार्थ शिरसाट, त्यांनी 5 पार्टनर होते असं म्हटलं पहिले.
सोडून द्या, झाला विषय.
या प्रकरणासंदर्भात अण्णांना जे गुन्हे याच्यात दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र ते गुन्हे या प्रकरणात दाखल
विधानसभेचं अधिवेशन सुरू होतं एवढं तुम्हाला मी सांगतो.
साहेब, लॉरेन्स
विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा विषय प्रामुख्यानं आणि गांभीर्यानं आमचे लोक चर्चेला आणतील. धन्यवाद. चला, हो गया.
स्थानिक पातळीवरती महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांमधून नाराजी व्यक्त झाली.
मला असं वाटत नाही.
साहेब,
संजय शिरसाटांच्या मुलाच्या संदर्भात आता 5 पार्टनर होते असं म्हटले गेलं.
हा?
संजय शिरसाटांचे जे मुलगा मुलगा आहे सिद्धार्थ शिरसाट, त्यांनी पाच पार्टनर होते असं म्हटलं पहिले.
थोडं झाला विषय.
या प्रकरणासंदर्भात आमदारांना जे गुन्हे याच्यात दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र ते गुन्हे या प्रकरणात दाखल
विधानसभेचं अधिवेशन सुरू होतं एवढे तुम्हाला मी सांगतो.
साहेब, साहेब, लॉरेन्स
विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा विषय प्रामुख्यानं आणि गांभीर्यानं आमचे लोक चर्चेला आणतील. धन्यवाद. मी सकारात्मक विचार करतो या बाबतीत.
खोली क्रमांक
त्यातलं अत्यंत दळभद्री प्रकरण समोर आलं भ्रष्टाचाराचं, लाचखोरीचं. त्याच्यावर मी बोलण्यापेक्षा इथे सगळे या भागातले प्रमुख नेते इथे आहेत. महापालिका असेल, प्रशासन असेल, PWD असेल, किती वेळा बोलायचं? काय कारवाया झाल्या? आम्ही संघर्ष करतोय.
स्थानिक पातळीवरती महाविकास आघाडीतल्या इतर पक्षांमधून नाराजी व्यक्त झाली.
मला असं वाटत नाही.
संजय शिरसाटांच्या मुलाच्या संदर्भात आता पाच पार्टनर होते असं म्हटले गेलं.
हा?
संजय शिरसाटांचे जे मुलगा मुलगा आहे सिद्धार्थ शिरसाट, त्यांनी पाच पार्टनर होते असं म्हटलं पहिले.
थोडं झाला विषय.
या प्रकरणासंदर्भात आमदारांना जे गुन्हे याच्यात दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र ते गुन्हे या प्रकरणात दाखल झाले.
विधानसभेचं अधिवेशन सुरू होतं एवढे तुम्हाला मी सांगतो.
साहेब, साहेब, लॉरेन्स
विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा विषय प्रामुख्यानं आणि गांभीर्यानं आमचे लोक चर्चेला आणतील. धन्यवाद. चला, हो गया हो.